Shri Swami Samarth. आजच्या व्हिडिओमध्ये आपण राखी पौर्णिमा 2025मध्ये कधी आहे, शुभमुहूर्त काय आहे, भद्राचं सावट आहे की नाही, कोणत्या शुभमुहूर्तावरती राखी बांधावी ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तरी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. राखी पौर्णिमा हा सण भावा बहिणीच्या नात्यामधील अतूट प्रेम दर्शवणारा हा सण आहे. या दिवशी बहीण ही आपल्या भावाच्या हाताला राखी बांधते, तसंच आपल्या भावाच्या दीर्घायुष्यासाठी सुद्धा देवाकडे प्रार्थना करते. तर भाऊ हा बहिणीच्या रक्षणासाठी वचन देतो आणि बहिणीला छान अशा भेटवस्तू देतो. तर यावर्षी राखी पौर्णिमा ही 9 ऑगस्ट 2025च्या रोजी रक्षाबंधनाचा सण हा साजरा केला जाणार आहे. मात्र या काळामध्ये भद्राचं सावट असणार आहे की नाही हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर ताईंनो, श्रावण महिन्यामधील पौर्णिमेच्या तिथीला रक्षाबंधन सण हा साजरा केला जातो. तर यंदा पौर्णिमा तिथी ही 8 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 2:12 सुरू होणार आहे आणि 9 ऑगस्ट रोजी दुपारी 1:21 पर्यंत ही तिथी समाप्त होणार आहे. त्यामुळे तिथीनुसार 9 ऑगस्ट रोजी रक्षाबंधन ही साजरी केली जाणार आहे. भद्रकाळामध्ये राखी बांधणं हे अशुभ आहे आणि रक्षाबंधन सुद्धा साजरं करणं हे शुभ मानलं जात नाही. त्याच्यामुळे या काळामध्ये भावाला राखी ही बांधू नये. तर ताईंनो, यावर्षी रक्षाबंधन काळामध्ये भद्राचं सावट हे नसणार आहे, त्याच्यामुळे चिंता करायची गरज नाही. त्यामुळे तुम्ही दिवसभरात राखी ही कधीही बांधू शकता. रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणीने भावाला प्रेमाने बांधलेली राखी ही कधी काढावी? तर ही राखी 24 तासानंतर तुम्ही काढू शकता. त्याचप्रमाणे जन्माष्टमीच्या दिवशीही तुम्ही राखी काढू शकता. भद्रकाळामध्ये राखी का बांधू नये? तर त्याच्या मागे एक आख्यायिका आहे. तर लंकेचा राजा रावणाला भद्राकाळामध्ये त्याच्या बहिणीने राखी बांधली होती. भद्रकाळामध्ये राखी बांधल्यामुळे रावणाचा हा नाश झाला होता. अशा स्थितीमध्ये या श्रद्धेच्या आधारे जेव्हा जेव्हा भद्राकाळ लागतो तेव्हा बहिणीही आपल्या भावाच्या मनगटांवर राखी बांधत नाहीत, तो काळ गेल्यानंतर राखी बांधतात. त्याच्यामुळे भद्राकाळामध्ये ही भावाला राखी कधीही बांधू नये. भद्रकाळामध्ये राखी किंवा रक्षाबंधन साजरं करणं हे खूप अशुभ आहे, ते शुभ मानलं जात नाही. तर त्याच्यामुळे या काळामध्ये भावाला राखी ही कधीच बांधू नये. भद्राकाळ हा 8 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 2:12 सुरू होणार आहे आणि 9 ऑगस्ट 2025 रोजी पहाटे 1:52 संपणार आहे. पंचांगानुसार 9 ऑगस्ट रोजी दिवसभर राखी बांधण्यासाठी शुभ काळ हा आहे, कारण भद्राकाळ हा 8 ऑगस्ट रोजी संपलेला असेल, ज्यामुळे रक्षाबंधनाच्या सणावर भद्राची अशुभ सावली ही पडणार नाही.
त्याच्यामुळे यंदा रक्षाबंधन काळामध्ये भद्राचं सावट हे नसणार आहे. त्यामुळे तुम्ही 9 ऑगस्टच्या दिवशी दिवसभर कधीही आपल्या भावाला राखी बांधू. भद्राकाळ हा 8 ऑगस्टला संपणार आहे. त्याच्यामुळे 9 ऑगस्टच्या दिवशी तुम्ही दिवसभरात भावाला राखी कधीही बांधू शकता, कारण भद्राकाळाचं सावट हे 9 ऑगस्टच्या दिवशी राहणार नाही. त्यामुळे यावर्षी चिंता करायची गरज नाही. तुम्ही 9 ऑगस्ट दिवशी तुम्ही तुमच्या भावाला दिवसभरात कधीही राखी बांधू शकता. तर हातामधील राखी ही कधी काढायची आहे? तर हातामधील राखी ही तुम्हाला 24 तास झाल्यानंतर तुम्ही ती राखी काढू शकता किंवा तुम्ही कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशीसुद्धा ही राखी काढू शकता. तर ताईंनो आणि दादांनो, व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.